शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यान फुटला घाम, याला कोण घालीन व्यसन. दरबारी पुसती बेगम. बेगम बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईन पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतकात एक सरदार उठला आणि बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव त्याच अफजल खान, नाव त्याच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमेत. त्याच घोडदळ पायदळ, फौज फाटालय बक्कळ, अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापे तळतळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावी लुटली, मंदिर उद्ध्वस्त केली, आया बहिणीची अब्रू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो हेच बोलू लागला. राज्याची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. रायबा बोलले, महाराज आपला जीव मोलाचा आहे, खानाचं सैन्य अफाट आहे, खानासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसासाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जावं. काय म्हटलात रायबा? आई साहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, पण महाराजांचा जीव असणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा का आमचा पुत्र नाही, तर तो अवघ्या मराठी मुलखांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बहात्तर पण भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखांचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा. आ आई साहेब, आपला पुत्र आणि या मराठी मुलखांचा स्वाभिमान विजयी जया लावूनच परत येईल. अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जा शिवाजी राजा चक्रवर्ती, आणि नाही त्याला जाणीव शक्तीची, करीन काय कल्पना युक्तीची. जी राजी रोजी जी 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 राजी रोजी जी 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 राजी जी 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 जी. महाराज जीवा मला आलेत. या जीवा, काय म्हणतोय खान? महाराज, खानाला तर खात्री पडली की आपण घाबरलात. छान, आम्हाला हेच पाहिजे नव्हतं. महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं? पंतांकडून निरोप धाडा की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. असं वाटू देत त्याला की आम्ही भीतीपोटी त्याला भेटायचं टाळतोय. महाराजांनी खानाच्या भेटीसाठी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सरबंड त्याच्या संगतीला, सरबंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. आणि अशा राजाला पाहून खान म्हणतोय कसा, आओ शिवाजी आओ, मेरे गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गैरी, जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी जी जिरा जिरा जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मानाला, खान दाभिमान मानाला, कटेरीचा वार त्याने केला, कटेरीचा वार त्याने केला. खरं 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 आवाज झाला, खरं खरं आवाज झाला. चिलखत वतय अंगाला, चिलखत वतय अंगाला. खानाचा वार फुका गेला. खान गडबडला, खान गडबडला. इतक्यात महाराजांना पोटामध्ये बिछवा ढकलला, पोटामध्ये बिछवा ढकलला. वाघना खानचा मारा केला, वाघना खानचा मारा केला. टर टर वाढलं पोटाला, टर टर वाढलं पोटाला. तारा ताडा गेला खानाचा कोताळा बाहेर आला जी जी जी, कोताळा बाहेर आला जी जी जी, कोताळा बाहेर आला जी जी जी, कोताळा बाहेर आला जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.